नमस्कार, माझं नाव नंदिनी. स्वागत आहे तुमचं Marathi Review या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मूवीचा सक्सेस तर सगळेच बघतात, पण त्यामागे लागलेली मेहनत हे कोण नाही बघत. तर आज आपण पुष्पा ह्या मूवीचे काही फॅक्ट्स व त्याच्या मागे लागलेली मेहनत म्हणजेच त्याचे बिहाइंड the scenes बघणार आहोत. तर पुष्पा ही मूवी जेव्हा रिलीज होत होती तेव्हा त्यांचे डायरेक्टर म्हणजेच शिवकुमार सर ह्यांनी सांगितलं होतं की पुष्पाचे दोन भाग येणार आहेत. कारण पुष्पा ही मूवी जेव्हा ते रिलीज करत होते तेव्हा ते पुष्पा ही एक वेबसिरीज म्हणून रिलीज करणार होते, पण काही कारणास्तव पुष्पा ही मूवी म्हणून रिलीज झाली, पण तरीही त्याचे दोन भाग करण्यात आले. ओ अंट वाव वा वा, ओ ओ अंट वाव वा, टटन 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 टट. तर पुष्पा मूवीतलं हे गाणं तर तुम्ही ऐकलंच असेल, पण आता जे तुम्ही स्क्रीनवर बघताय ते पुष्पा मूवीतलं ओ अंट वाव वा वा ह्या सॉन्गचे बिहाइंड the scenes आहेत, ज्या सॉन्गला समंता रुथ यांनी केलंय. आणि तुम्ही स्क्रीनमध्ये बघू शकता की त्या किती हार्डवर्क करतायत त्याच्यासाठी, पण त्या हार्डवर्कचं त्यांना फळ देखील मिळालंय. त्यांना एक गाण्याचे म्हणजेच पुष्पामधील एका आयटम सॉन्गचे त्यांना 1.5 करोड मिळाले. मग मेहनत तर बनते. पुष्पा मूवी ही इतकी सुपरहिट झाली आहे की तिला 4 भाषांमध्ये डबिंग केलंय, पण त्यामध्ये पुष्पाला हिंदीमध्ये ज्यांनी डबिंग केलंय ते कोण नसून श्रेयस तळपदे आहेत. हो, मराठी सुप्रसिद्ध अभिनेते श्रेयस तळपदे यांनी Allu Arjun यांना व्हॉइस दिली आहे. Allu Arjun यांची हिंदीमधली जी ॲक्च्युअल व्हॉइस आहे ना, ती श्रेयस तळपदे यांच्याशी मॅच करते, म्हणून श्रेयस तळपदेंनी Allu Arjun यांना व्हॉइस दिलाय. तुम्ही जर पुष्पा मूवी बघितली असेल तर त्यात तुम्ही हा ट्रकचा सीन तर नक्कीच बघितला असेल, ज्याच्यामध्ये पुष्पाराज जेव्हा आपल्या साथीदारांसोबत चंदनाच्या लाकडांची स्मगलिंग करून पळत असतो आणि जेव्हा त्याच्या मागे पोलीस लागतात तेव्हा तो त्या ट्रकला अक्षरशः उडवतो. हा सीन बघण्यात तर खूप इंटरेस्टिंग वाटला असेल, पण हा सीन बघण्यात जेवढा इंटरेस्टिंग आहे तेवढाच तो ॲक्च्युअलमध्ये डेंजरस देखील आहे. या सीनला स्टंटमॅन म्हणजेच डुप्लिकेट बॉडीद्वारा केला गेला होता आणि तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती की ह्या स्टंटमॅननी हा सीन करताना आपल्या डोक्यामध्ये हेल्मेट घातलेला आहे, पण हा सीन करताना स्टंटमॅनला कोणत्याही प्रकारची इजा नाही झाली व हा सीन सक्सेसफुली झाला. सीनमध्ये सोशल अवेअरनेसची पण काळजी घेतली होती, म्हणजे कोणत्याही झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी देखील घेतली होती. तुम्ही जे मूवीमध्ये चंदनाच्या लाकडी बघत होत्या त्या डुप्लिकेट म्हणजेच फोमद्वारे तयार केलेल्या होत्या व त्या अजून रिअलिस्टिक वाटण्यासाठी त्यांना पेंट केलं गेलं होतं, म्हणून त्या इतक्या रिअलिस्टिक वाटत होत्या. मूवीच्या शूटची लोकेशन जास्त करून कर्नाटक व हैदराबाद होती. त्याच ठिकाणी ॲक्शन सीन्स व जे श्रीवल्लीचा जो सीन आहे व त्याचे जे सॉन्गचं शूट आहे श्रीवल्लीचं ते सगळं तिथेच केलेलं होतं. पण जो वॉटरफॉलचा जो सीन आहे ज्याच्यामध्ये पुष्पाराजच्या मागे पोलीस लागलेले असतात तेव्हा तो त्या चंदनाच्या लाकड्यांना वॉटरफॉलच्या थ्रू खाली फेकतो आणि मग नंतर त्यांना कलेक्ट करतो. तो जो सीन होता ना तो केरळच्या एका फेमस वॉटरफॉलमध्ये केला होता. तुम्ही हा जो स्क्रीनवरती सीन बघताय तो सामे सामे ह्या सॉन्गची शूटिंग चालली आहे आणि तुम्ही बघू शकता की शिवकुमार सर कसे रश्मिका मंदाना यांना सामे सामे हा सॉन्ग ती स्टेप करून दाखवतायत. सामे सामे हा सॉन्ग तेलुगू व हिंदी सहित अन्य 4 भाषांमध्ये ट्रान्सलेट झाला.
म्हणून तो खूप पॉप्युलर झाला आहे. तसे तर पुष्पा मूवीमधले प्रत्येक सॉन्ग एकापेक्षा एक आहेत आणि पुष्पा ही मूवी देखील खूप दमदार आणि सुपरहिट आहे. पण जर तुम्ही ही मास्टरपीस मूवी मिस केली असेल तर तुम्ही ती हॉटस्टारवर बघू शकता, पण त्यासाठी थोडा वेट करावा लागेल, कारण की ती अजून हॉटस्टारवरती आलेली नाही आहे. पण जर तुमच्याकडे ॲमेझॉन प्राईमची मेंबरशिप आहे मग तुम्ही तो मूवी आरामात बघू शकता. पण तुम्ही तो मूवी अजून एकावरून बघू शकता, तो म्हणजे गुगल. त्याच्यासाठी तुम्हाला गुगलवर सर्च करावं लागेल पुष्पा मूवी बायो विकी हिंदी. हे जर का तुम्ही सर्च केलात ना गुगलवर तर तुम्ही तो मूवी आरामात बघू शकता. तर हा होता पुष्पा या मास्टरपीस मूवीचे काही फॅक्ट व त्याच्या बिहाइंड the scenes. Video आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जर मला कमेंटमध्ये काही सजेशन द्यायचे असतील, तुम्हाला कोणत्या नव्या फिल्मचे रिव्ह्यूज हवे असतील तर मला नक्कीच सांगा. तर मग मी तुम्हाला भेटतेच आहे नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.